T K nine news live, बातमी आमची, तुमच्या न्याय हक्काची.
नमस्कार, टी के नाईन न्यूज मध्ये आपले स्वागत. मी श्रुती ढोकले. टी के नाईन न्यूज परिवारातर्फे शिरूर शहरातील नागरिकांना दीपावलीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. तसेच शिरूर शहरातील अनेक मान्यवर शहरातील नागरिक बंधू भगिनींना दीपावलीच्या शुभेच्छा देत आहेत, त्या पाहूया.
शिरूर शहरातील यशस्वी उद्योजक तसेच धारीवाल समर्थक शुभेच्छुक योगेश सुदामराव जामदार.
नमस्कार, मी योगेश सुदामराव जामदार.
नमस्कार, मी स्वप्नाली योगेश जामदार.
या येणाऱ्या दिवाळीच्या शिरूरमधील सर्व रहिवासी नागरिकांना आपल्या नगरीचे नेते आणि भूषण माननीय श्री प्रकाशभाऊ धारीवाल यांच्या वतीनं सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मी ज्या परिसरामध्ये माझं सामाजिक आवड जपतो त्या माझ्या कुंभाराळी परिसरातील, हळदी मोहल्ला परिसरातील, मुंबई बाजार परिसरातील, बोरुडाळी परिसरातील सर्व जातीच्या बंधू भगिनींना, नागरिकांना माझ्या जामदार कुटुंबियांच्या वतीनं या दिवाळीच्या खूप खूप आरोग्यपूर्ण शुभेच्छा. मी माझी सामाजिक आवड या आपल्या भागामध्ये जपत असताना या भागामध्ये अनेक सामाजिक उपक्रमांमध्ये माझा सहभाग नोंदवत असतो आणि यापुढे देखील आपली सर्वांची सेवा करण्याची माझी इच्छा आहे. या निमित्त आपल्या सर्वांचे आशीर्वाद आणि प्रेम मला मिळावं ही या ठिकाणी मी आपल्याकडे प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
T K nine news live, बातमी आमची, तुमच्या न्याय हक्काची.